नमस्कार मित्रांनो, शिवा चार सप्टेंबर प्रोमध्ये शिवाच्या वागण्यामुळे सीताई हळूहळू इम्प्रेस होत असते. शिवा तिच्यासाठी साडी काढून ठेवते, ती नाही तर म्हणते पण तीच घालते. शिवा टॉवेल पुढे करते, ती म्हणते शिवा अति करू नको हा, पण घेते. हे बघून शिवाला खूप हसायला येतं. ती आता बेडरूममध्ये जाते आणि आवरत असते. तेवढ्यात आशू येतो आणि तिच्याकडे बघत उभा राहतो. मवालीसारखी वागणारी शिवा आज आरशासमोर उभी राहून साडी सावरत असते. तो म्हणतो, शिवा एवढी तयार होऊन कुठे चाललीस? शिवा बोलते, मी माझ्या सासूबाईंबरोबर बाहेर चालले. आशू म्हणतो, इम्पॉसिबल, आई तुला तिच्याबरोबर घेऊनच जाणार नाही. शिवा म्हणते, पण मी पॉसिबल करून दाखवलं, खरंच मी सीताईबरोबर मार्केटमध्ये चालले. आशू म्हणतो, खरंच हे कसं शक्य आहे? शिवा हसून म्हणते, तू बघच आता सगळं शक्य होणार. आता दोघी पण बाहेर पडतात. सीताई भाजी घेत असते तर शिवा तिच्या मागे पिशवी घेऊन फिरत असते. तेवढ्यात काही गुंड येतात आणि एका बाईला म्हणतात, ए जाडे हप्ता काढ. ती बाई म्हणते, अहो सकाळपासून काही धंदाच नाही झाला, तुम्हाला कुठून पैसे देणार? ते म्हणतात, ए ते काय आम्हाला ऐकायचं नाही, पहिले हप्ता काढ. ती बाई पैसे काढते, तेवढ्यात शिवा येते आणि हात करून थांबवते. त्यातल्या एकजण शिवाला म्हणतो, ए तुझं काय चाललंय? शिवा बोट करून म्हणते, आम्हा गरिबांना त्रास नाही द्यायचा. नाहीतर दुसरा म्हणतो, नाहीतर काय? आता शिवाची सटकती, ती त्या माणसाला कोपऱ्यात ओढती आणि दनादन मारायला लागते. त्याला मारताना बघून सगळेच गुंड शिवाच्या अंगावर येतात, पण शिवा मात्र सगळ्यांना पुरून उरते. पण सीताई बघणार नाही याची काळजी पण ती घेत असते. आता ती एका गुंडाला अशी फटका मारते, तो खाली पडतो. तेवढ्या सीताई म्हणते, शिवा. शिवा त्या माणसाला तशीच खाली दाबते. सीताईकडे बघून स्माईल करते, पण त्या माणसाला ज्या नारळाने मारत असते ते तिच्या हातात असतं. आता ती ते सीताईला दाखवते. सीता मान हलवून म्हणते, नको घेऊ. आता सीताई पुन्हा भाजी घ्यायला लागते. तेवढ्यात एक गुंड शिवावर धावून येतो. शिवा अशी काही फटका बसवते की तो उडून फुलाच्या दुकानाच्या बाजूला पडतो. आता त्याच्या डोक्यात घालण्यासाठी शिवा फुलाची पाटी उचलते. तेवढे सीता म्हणते, शिवा. शिवा तिला पुन्हा फुलाची पाटी दाखवते. आता सीताई तिच्याकडं विचित्रसारखी बघते, कारण एवढ्या फुलाच्या पाटीचं करणार काय? आता शिवाचं सत्य समोर येणार की गुंड येणार सीताईच्या अंगावर, हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.